मुंबईच्या अंधेरी पूर्वेकडील मरोळ एमआयडीसी येथील आर्या गोल्ड कंपनीकडून प्रोडक्शन मॅनेजर या पदासाठी एक जाहिरात करण्यात आली होती या जाहिरातीत बिगर महाराष्ट्रीयन माणसासाठी ही जागा असल्याचे स्पष्ट म्हटलं होतं ही माहिती मिळताच मनसे कामगार सेनेचे से पदाधिकारी या ठिकाणी दाखल होऊन कंपनीच्या मालकाचा चांगलाच समाचार घेतला महाराष्ट्रात राहून मराठी माणसाला नोकरी नाकारण्याचा प्रकार कंपनीकडून होत असल्याबाबत राज पार्टी यांनी आर्या गोल्ड कंपनीच्या मालकाला मनसेस्टाईलने जाब विचारत कंपनीच्या मालकाकडून माफी मागण्यात आली शिवाय या संदर्भात राज ठाकरे मनसे अध्यक्ष आणि संपूर्ण महाराष्ट्राची देखील माफी मागावी अशी मागणी राज पार्टी यांनी केली आहे नमस्कार मी मनोज चव्हाण आज विशेष लाईव्ह कारण म्हणजे आर्या गोल्ड नावाची कुठल्या तरी मुंबईमध्ये कंपनी आहे या कंपनीने भरतीसाठी नोकरदार भरतीसाठी एक जाहिरात दिली आहे आणि या जाहिरातीमध्ये इंटरव्ह्यू घेणारी येणारी जी मंडळी असतील त्याच्यामध्ये महाराष्ट्राची माणसं किंवा महाराष्ट्र नसावी असं त्यांनी काहीतरी हे दिलेलं मुळात ही डेअरिंग यांची होतेच कशी आणि म्हणून अगदी छोटा आणि एक लहान मेसेज त्यांना देऊ इच्छितो की निश्चितपणे याचा मनसे वेगळ्या पद्धतीने दखल घेईलच आणि लवकरात लवकर म्हणजे अशी जर तुमची धारणा असेल की महाराष्ट्रांना मध्ये महाराष्ट्रात लोकांना नोकरी नाही तर ही कंपनी इथून हद्दपार कशी होईल याचा मनसे निश्चितपणे विचार करेल आणि थोड्याच वेळात तुम्हाला निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या बाबतीमध्ये काय निर्णय घेईल हे तुमच्या कंपनीला लवकरात लवकर कळेल जय हिंद जय महाराष्ट्र लोकनायक न्यूज